नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शिस्त, विद्यार्थ्यांचे जीवनमूल्य. विद्यार्थी जीवन हे मनुष्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे आणि घडणारे टप्पे मानले जातात. या काळात मिळालेल्या शिक्षणाबरोबरच चांगल्या सवयी, संस्कार आणि मूल्ये यांचेही घडण घडते. या सर्वांमध्ये शिस्त हा गुण विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. शिस्त नसलेल्या विद्यार्थ्याचे जीवन दिशाहीन व अस्ताव्यस्त होते, तर शिस्तबद्ध विद्यार्थी आयुष्यात निश्चित प्रगती साधतो. शिस्तीचे अर्थ व स्वरूप. शिस्त म्हणजे नियमांचे पालन करणे, ठरलेल्या चौकटीत राहून वर्तन करणे, योग्य तेच करणे आणि अनुशासन पाळणे. शिस्त ही केवळ बाहेरून लादली जाणारी गोष्ट नसून ती अंतःकरणातून आलेली आत्मनियंत्रणाची सवय आहे. शाळेतील वेळ पाळणे, अभ्यासक्रम पूर्ण करणे, शिक्षकांचा आदर करणे, स्वच्छतेची काळजी घेणे, सहाध्यायांशी स्नेह राखणे हे सर्व शिस्तीचेच भाग आहे. विद्यार्थ्याच्या जीवनातील शिस्तीचे महत्त्व. विद्यार्थ्यांसाठी शिस्त हा जणू श्वासासारखा महत्त्वाचा आहे. वेळेचे महत्त्व समजून घेतले तर अभ्यास, खेळ, छंद आणि इतर उपक्रम यात समतोल साधता येतो. शिस्त पाळल्याने विद्यार्थी आत्मविश्वासू व जबाबदार होतो. अभ्यास करताना नियमितता ठेवणारा विद्यार्थी परीक्षेत उत्तम यश मिळवतो. तसंच शिस्तीत वागणारा विद्यार्थी इतरांसाठी आदर्श ठरतो. शिस्तीचे फायदे. यशाची गुरुकिल्ली. शिस्त पाळल्याने विद्यार्थ्याला अभ्यासात व इतर क्षेत्रात उत्कृष्टता साधता येते. नियमितता व सातत्य. ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्याची सवय लागते. आत्मविश्वास वाढतो. स्वतःवर नियंत्रण ठेवणारा विद्यार्थी आत्मविश्वासू होतो.
सामाजिक सुसंवाद. शिस्तीत राहिल्यास सहकार्य, संयम व सामंजस्य या गुणांचा विकास होतो. शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. दिनचर्या पाळल्यामुळे आरोग्य चांगले राहते. शिस्त नसल्याचे तोटे. शिस्त नसेल तर विद्यार्थ्याचे आयुष्य ढिसाळ व अव्यवस्थित होते. वेळेचे पालन न करणारा विद्यार्थी मागे पडतो. अभ्यासाकडे दुर्लक्ष होते. परीक्षेत अपयश येते. शिस्तहीन विद्यार्थी मित्र परिवारात व समाजातही अविश्वासार्ह ठरतो. कधी कधी शिस्तभंगामुळे दंड, शिक्षा किंवा अपमान सहन करावा लागतो. घर व शाळेतील शिस्त. विद्यार्थ्यांच्या शिस्तीची सुरुवात घरापासूनच होते. आई वडील जर नियमित व शिस्तबद्ध असतील तर मुलांमध्येही हे गुण आपोआप येतात. शाळेत शिक्षकांचे मार्गदर्शन, नियम, पराग उपक्रम व अनुशासन यांमुळे विद्यार्थ्यांची शिस्त अधिक दृढ होते. शिस्त ही फक्त कठोर नियमांवर आधारित नसून प्रेम, आदर आणि योग्य मार्गदर्शन यांवरही आधारलेली आहे असते. आत्मशिस्तीचे महत्त्व. बाह्य शिस्तीपेक्षा आत्मशिस्त अधिक प्रभावी असते. एखादा विद्यार्थी वेळेवर उठून अभ्यास करतो, मोबाईल व टीव्हीवर नियंत्रण ठेवतो, आळसाला बळी पडत नाही, तर ती त्याची आत्मशिस्त ठरते. अशा आत्मशिस्तीमुळे विद्यार्थी आयुष्यभर यशस्वी होतो. उपसंहार. विद्यार्थ्यांच्या जीवनातील शिस्त म्हणजे केवळ नियमांचे पालन नव्हे, तर ती आयुष्यभर साथ देणारी सवय आहे. शिस्तीमुळे विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व घडते, ज्ञानाचा उपयोग योग्य दिशेने होतो आणि समाजासाठीही ते आदर्श ठरतात. त्यामुळे शिस्त हीच खरी विद्यार्थ्यांची अलंकार आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.